नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं मेडिकल सिम्प्लिफाईड या चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये bds private कॉलेजेसचा कट ऑफ बघणार आहे, अर्थात final cutoff बघणार आहे. आता final cutoff कसं काय असतं, तर जे शेवटच्या राऊंडमध्ये कॉलेज अलॉटमेंट झालं होतं मागच्या वर्षी, त्याच्या अंदाजानुसार आपण या वर्षीचा कट ऑफ अंदाजे लावू शकतो. हा कट ऑफ AIR वर डिपेंड असतो. ठीक आहे, जेव्हा आपलं SML येईल तेव्हा आपण SML वर सुद्धा काय करू, कट ऑफ काढून घेऊ. ठीक आहे सर, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते ना, की या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती भेटून जाईल की तुमचं कॉलेजमध्ये अलॉटमेंट होत आहे की नाही होत आहे. ठीक आहे, सो चॅनलवरती नवीन असाल तर एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला सगळी काही काउन्सिलिंग रिलेटेड टिप्स भेटणार आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाची सूचना तुम्हाला, ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल ते मला 7887559633, ठीक आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता अथवा डायरेक्टली माझ्या ऑफिसला व्हिजिट देऊ शकता. ऑफिस कुठे आहे आपलं, तर म्हाडा कॉलनी भोकरदन इथं आपलं ऑफिस आहे, म्हाडा कॉलनी भोकरदन. ठीक आहे ना, विचित्र नाव आहे का? <laughs> सगळ्यांना विचित्र वाटतो, काही हरकत नाही, चला काही हरकत नाही. बघून घेऊया आपण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ. आता रब्बा, मी तर लिहिलाच नाही हा, पण चालेल. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ काय गेला होता, 5,18,000च्या आत ज्यांची रँक होती मागच्या वर्षी त्यांचं ओपन कॅटेगरीमधून सिलेक्शन झालं होतं. पण हा कट ऑफ शेवटच्या राऊंडचा आहे, परत हा कट ऑफ शेवटच्या राऊंडचा आहे. खूप सारे विद्यार्थी एवढा लांब, म्हणजे खूप सारे विद्यार्थी BHMS घेऊन टाकतात किंवा फिजिओथेरपीमध्ये चालले जातात, इथं काय करत नाही, वेट करत नाही, म्हणून हा कट ऑफ खूप जास्त वाढत जातो. आता तुम्ही कॅप 1 राऊंडचा कट ऑफ बघितला ना प्रायव्हेट कॉलेजचा, तर मी खरंच सांगते, बघून घ्या तुम्ही, 1,50,000च्या आसपास जाईल, 1,50,000. ठीक आहे, ओपन कॅटेगरीसाठी सगळे प्रायव्हेट कॉलेजेसमधून शेवटचा विद्यार्थी 1,50,000 मध्ये लागेल. पण शेवटी जाता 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 हा कट ऑफ 5,18,281 पर्यंत गेला होता मागच्या वर्षी. तसंच आपण ओबीसीचं बघितलं तर 5,25,294 रँकच्या आत जर का तुमची रँक असेल, की म्हणजे 5,24,000च्या आत जर का तुमची रँक असेल तर तुमचं सिलेक्शन होणं पॉसिबल आहे इथं. त्याच्यानंतर VJ category बद्दल विचार केला तर 5,35,211, 5,35,211 रँकच्या आत जर का तुमची रँक असेल तर पॉसिबिलिटीज आहे की तुमचं सिलेक्शन इथं होऊन जाईल. त्याच्यानंतर NTBचा विचार केला आपण तर 5,73,825 या रँकच्या आत तुमची रँक असेल NTB कॅटेगरीमधून, आणि जर का तुम्ही काउन्सिलिंग बरोबर केली, शेवटपर्यंत केली, शेवटच्या राऊंडमध्ये सुद्धा सगळे कॉलेजेस टाकले तर तुमचे चान्स इथं खूप जास्त वाढून जातील. त्याच्यानंतर NTCचा विचार केला तर 5,15,740 या रँकच्या आत जर का तुमची रँक असेल आणि NTC category असेल तर तुमचं सिलेक्शन होण्याची प्रोबॅबिलिटी ही खूप जास्त होऊन जाईल इथं. त्याच्यानंतर NTDचा विचार केला तर 5,07,000 434 या रँकच्या आत जर का तुमची रँक असेल तर नक्कीच तुमचं सिलेक्शन होणं पॉसिबल आहे. फक्त आणि फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कॉलेजची लिस्ट बरोबर बनवा. त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मी की तुम्हाला जर का हा कट ऑफ मध्ये डाऊट येत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, डाऊट आलाच पाहिजे कशामध्ये पण. तर तुम्ही सरळ सरळ CET sale NEET UG या वेबसाईटवरती जा, गेलात 2024 असं प्रॉम्प्ट टाका, कुठं, गुगल क्रोमवरती. गुगल क्रोमवरती हा प्रॉम्प्ट टाकला तुम्ही तर final cutoff लिस्ट तुमच्या समोर येईल. ठीक आहे, क्लिक करून या वेबसाईटवर क्लिक करायची आणि त्याच्यानंतर final cutoff लिस्ट तिथे येईल. तिथूनच हा घेतलेला डाटा आहे. आणि हा माझा डाटा आहे का, तर नाही, हा डाटा कोणाचा आहे, तर स्टेट कोटा 85 मधून जी बॉडी कंडक्ट करते आपली काउन्सिलिंग त्याचा डाटा हा तुम्हाला सांगते मी. त्याच्यानंतर SC category 5,23,241च्या आत जर का तुमची रँक असेल तर तुमचं सिलेक्शन होणं हा पॉसिबल आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ST category 7,25,743 या रँकच्या आत जर का तुमची रँक असेल आणि ST category असेल तर तुमचं नक्कीच BDS मध्ये, प्रायव्हेट BDS मध्ये, ज्याला सेमी गव्हर्नमेंट सुद्धा म्हणू शकतो आपण, तिथं लागण्याची प्रोबॅबिलिटी ही खूप जास्त राहणार आहे. त्याच्यानंतर SBC 7,08,603 या रँकच्या आत जर का तुमची रँक असेल तर तुमचं सिलेक्शन होणं हा पॉसिबल आहे. ठीक आहे, सो I hope तुम्हाला हे नक्कीच कळालं असेल. कळालं असेल तर नक्कीच चॅनलला शेअर करा गरजू विद्यार्थ्यांसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत. आणि मला एकदा कमेंट सेक्शनमध्ये सांगून द्या की माझी मराठी चांगली आहे की नाही. ठीक आहे, कारण मी हिंदी आहे ना, त्याच्यामुळं चालेल, काही हरकत नाही. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.